Uma Recipe Puneमध्ये स्वागत. आज संत्र्याची बर्फी बनवणार आहे. त्यासाठी फ्रेश संत्रे आहेत, त्याचा पल्प काढून घेणार आहे. इथे थोडं कॉर्नफ्लॉवर आहे, तूप, गूळ, राजगिरा, खोवलेलं ओलं खोबरं, खवा आहे आणि हे ड्रायफ्रूट्स. तर रेसिपीकडे वळूया. हे या प्रकारे मी त्याचे धागे रेषे काढून घेतले आहेत, कात्रीने कापून घेतले आहेत. थोडे एक थोडीशी स्किन घेतली आहे, साधारण दोन टेबलस्पून कट केलं तर होईल. हे आपल्याला गार्निशिंगसाठी लागेल. हे थोड्याशा गुळामध्ये ह्याला आपण शिजवून घ्यायचं. संत्र्याच्या स्किनचे असे बारीक बारीक पीस केलेले आहेत, त्यामुळे आता थोड्याशा गुळामध्ये शिजवून घेऊया. साधारण एक टेबलस्पून गूळ टाकलेला आहे आणि त्याच्यामध्ये हे संत्र्याचे बारीक केलेले पीस हे साधारण दोन एक ते दोन मिनिटमध्ये शिजवून घेते. तूप लावलेल्या एका प्लेटमध्ये मी आता ह्या वड्या थापून घेते. हे गरम आहे, त्याच्यामुळं तुम्ही काळजीपूर्वक हे थापून घ्या. पूर्ण ह्याच्यात आता हे काढून घेतलेलं आहे आणि आता ह्याला एक तास एक तास ते दीड तास आपण थंड होण्यासाठी ठेवून देऊ. हे उरलेलं आपलं ड्रायफ्रूट्स याच्यामध्ये टाकू. त्यानंतर आपण हे स्किन जे आहे सालं, ते थोडीशी आपण गुळामध्ये शिजवून घेतली होती. ही सालं आपण ह्याच्यामध्ये असे मांडून घेऊ. ही सालं दाताखाली आली म्हणजे एकदम प्युअर फ्लेवरचा ऑरेंज फ्लेवर लागतो. हे खूप आंबूस गोड अशी सुंदरशी आणि दिसते तर अट्रॅक्टिव्ह आहे, पण तोंडाला पाणी सुटण्यासारखं काम झालेलं आहे. खूपच छान. तुम्ही भरपूर बनवून रेसिपी पाहिल्या असतील किंवा बनवल्या असतील, पण या प्रकारची तुम्ही बनवा, एकदम छान मस्तच झालेले आहे. कलर पण याला एकदम सुंदर आलेला आहे. आणि ते मी एका संत्र्याचे जे पीस टाकले ना गर काढून बारीक चिरून, त्याच्यामुळे तर ह्याचा एकदम टेस्टच बदलणार आहे. खूपच छान. हे बघा, आता आता एक तास ते दीड तास आपण थंड होऊन दिले. ही वडी तुम्ही उपवासाला सुद्धा खाऊ शकता. फक्त कॉर्नफ्लॉवरच्या ऐवजी तुम्ही आरारूट पावडर घ्या. पूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये जाऊन तुम्ही लॉंग व्हिडिओ पाहू शकता. जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.